असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलाय पण जमीनच नाहीये, असं जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच. त्याकरता रेकॉर्ड टाइम मध्ये या घरांना मंजुरी दिली, त्याचा पहिला हप्ता गेला, अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. आणि आपलं हे काम बघितल्यानंतर माझं पुन्हा मंत्री महोदयांशी जेव्हा चर्चा झाली तर मंत्री महोदय मला असं म्हणाले की तुम्ही वेगानं काम करताय, तुमची अपेक्षा काय? मी म्हटलं आमची अपेक्षा आहे की आम्ही आता वीस लाख घरं मार्गी लावलेले आहेत आणि मी आमच्या लोकांशी चर्चा केली आहे, अजून दहा एक लाख घरं जर आम्हाला मिळाली तर आम्ही सॅच्युरेशनच्या जवळपास त्या ठिकाणी पोचू. आणि मंत्री महोदयांनी एका झटक्यात सांगितलं की ठीक आहे, मी दहा लाख घरं तुम्हाला द्यायला तयार आहे, शिवराज सिंग चौहान साहेबांनी. आणि मला असं वाटतं की या महिन्यातच आता आपल्याला अजून दहा लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर या घरांच्या संदर्भात पन्नास हजार रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत ही सगळी घरं पहिल्या दिवशीपासून सोलर घरं आपल्याला करायची आहेत, यांना विजेचं बिल हे येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की नुसते घरं सँक्शन करून पहिला हप्ता देऊन आपल्याला थांबता येणार नाही. अडचणी काय आहेत, का होऊ शकत नाहीये, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. जसं हे खरं आहे की अनेक ठिकाणी आता जागेची कमतरता आहे. आता डवले साहेबांनी जे सांगितलं की ज्या ठिकाणी आपण संकुल स्वरूपात किंवा कॉलनी स्वरूपात एकत्रितपणे घरं तयार करतोय त्या ठिकाणी वीस टक्के पैसे जास्त दिले पाहिजे, अगदी योग्य आहे, शंभर टक्के ते देऊ, त्याचा आपण निर्णय करा, त्याचा जी आर आपण काढा, ते आपण देऊ. कारण इतक्या लोकांना जर एकत्रित आणलं तर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करता आपल्याला पाईपलाईन टाकावीच लागेल, त्या ठिकाणी आपल्याला जे काही सांडपाणी आहे त्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी लागेल, काही रस्त्यांची व्यवस्था करावी लागेल. त्यामुळे बिलकुल शंभर टक्के आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतील. आणि मी तर असं म्हणतो की आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात एकेका रस्त्याकरता आपण वीस वीस हजार कोटी रुपयाचं भूसंपादन करतो, एक एक रस्त्याकरता. त्यामुळे लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाही आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेन की एक हा बिलकुल मिशन मोडवर घ्या की आपल्याला जो ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलाय पण जमीनच नाहीये, असा जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच. त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ, त्याच्यामध्ये हद्दवाढ करून आपल्याला जर गावठाण वाढ करून देता येत असेल तर गावठाण वाढ करून देऊ. ते काही न करता जर आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असेल तर त्याकरता आपलं दीनदयाल योजना आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तही आपल्याला वाटलं की कुठे भाव जास्त आहे, काही अडचणी आहेत, तर मला असं वाटतं की एक त्याची एक स्पेशल आपण एक टीम तयार करा, एक हाय पॉवर कमिटी तयार करा, त्या कमिटीकडे आपण घ्या आणि त्या गावाकरता ती जागा अधिग्रहित करून, पण कोणीही not a single person should be left out अशा प्रकारच्या मिशनवर जर आपण गेलो तर मला असं वाटतं की देशातलं पहिलं राज्य म्हणजे ज्याला बेघर मुक्त असं म्हणू शकतो आपण, असं पहिलं राज्य करण्याची संधी महाराष्ट्राला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.